नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काहींच्या हट्टीखोर लोकांच्यामुळे गटारीचे चालू काम असलेले काम थांबले. इचलकरंजी येथील काँग्रेस कमिटी ते मुदगल वकील यांच्या घरापर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेने गटारीचे काम चालू केले असून या रोडवरील काही रस्त्यावर काहींनी अतिक्रमण केल्याने ह्या व्यक्तींनी गटारी करण्यास विरोध केल्याने गटारी करण्याचे काम थांबले असून याबाबत तेथील नागरिकांनी ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांचे अतिक्रमण काढून गटारीचे काम चालू करावे याबाबतची तक्रार इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त व संबंधित अधिकारी यांच्याकडे तेथील नागरिकांनी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
मी मंगेश विलास बावणे, इचलकरंजीतील बावणे गल्ली परिसरात राहतो. सदर आमच्या गल्लीमध्ये अ, गटर करण्याचे काम चालू आहे. काँग्रेस कमिटीपासून ते मुदगल वकिलांच्यापर्यंत हा उतार असून तिथे निम्म्या अ, रस्त्यापर्यंत गटर झालेले आहे. त्याच्या पुढे दोन तीन नागरिकांचा विरोध आहे. त्यांचेच अतिक्रमण रस्त्यावर आहे आणि प्रायव्हेट चेंबरसुद्धा रस्त्यावर आहेत. पण नगरपालिकेच्या हद्दीत स्वतःचं अतिक्रमण करून नगरपालिकेत अ, शहराच्या विकासात अडथळा निर्माण करतात आणि याचा भविष्यात लोकांना त्राससुद्धा होणार आहे. तर स- अ, आयुक्तांनी सदर य- याची च चौकशी करून किंवा सर्वे करून योग्य ते निर्णय घेऊन आम्हाला पुढे इथून पुढे रस्ता अ, गटर पूर्ण करून द्यावी अशी विनंती.